नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat.
मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांनी राजीनामा.
मागील काही दिवसांपासून राज्यात होत असलेल्या गोळीबार, खून, दरोडे, चोऱ्यांचे प्रमाण वाढले असल्यामुळे राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असल्याचा आरोप करत shivsena महानगरतर्फे जळगावात शुक्रवारी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. राज्य सरकार सर्व स्तरावर अपयशी ठरली असून राज्यातील जनतेला बुलेट ट्रेनची गरज नाही तर बुलेट प्रूफ जॅकेटची गरज असल्याचे shivsena ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख vishnu bhangale यांनी सांगितले. यावेळी शिवसैनिक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, जळगाव.
की महाराष्ट्रभर जळगाव जिल्ह्यातली परिस्थिती आपल्याला माहिती आहे. काल सातारा चौकात असेल, चाळीसगावला असेल, अजून काही ठिकाणी असेल, कशा प्रकारे काडतूस आहे, कशा प्रकारे बंदुका निघतायत. मुंबईत भाजपाच्या आमदाराने पोलीस स्टेशनमध्ये कशा प्रकारे गोळीबार केलेला आहे आणि हा कालचा प्रकार आमचे शिवसेनेचे उपनेते विनोदभाई घोसाळकर यांचे चिरंजीव माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावरती कार्यक्रमाला बोलवून म्हणजे पूर्वनियोजित एक प्रकारे म्हणजे फेसबुक लाईव्ह लाईव्ह करायचं, बोलतं करायचं आणि स्वतः समोर उभं राहून शेजारी बसून नंतर स्वतः समोर उभं जायचं आणि गोळ्या झाडले झाडलेल्या आहेत. असे आरोपी, असे गुन्हेगार आजच्या या मिंधे भाजपाच्या सरकारमध्ये माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय उपमुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, यांना यांचा शह त्यांना म्हणजे त्यांच्यावर शह आहे की नाही, का त्यांना त्यांची साथ आहे, असा प्रश्न आम्ही त्यांना विचारायला आलेलो आहे. आजच्या तारखेला आज महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला आहे अशी परिस्थिती आज पूर्ण महाराष्ट्रभर झालेली आहे. हा निषेधार्थ आज आम्ही हा निवेदन आणि आंदोलन केलेलं आहे. कलेक्टर महोदयांना, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना बुलेट प्रूफ जॅकेटची मंजुरी द्यावी अशी मागणी आम्ही त्यांच्याकडे केलेली आहे.
तर ह्या होत्या काही विशेष घडामोडी. यासह इतर बातम्या पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.